पत्र हा प्रकार जरा विस्मरणात गेला असला तरीही पत्र हे मनमोकळ्या गप्पा मारण्याचे छान साधन आहे. असंच हे शिक्षणासाठी परगावी गेलेल्या मुलीला आईने लिहिलेलं एक पत्र. प्रिय, अनेक आशीर्वाद. तू माझ्या पत्राची वाट पाहत असणार. अगं परवाच नागपंचमी झाली, तुझी खूप आठवण आली. शिक्षणासाठी घरापासून लांब आणि एकटी अशी तू प्रथमच राहत आहेस. तू म्हणशील, आई फारच काळजी वाटते का गं माझी तुला? अगं आई म्हणल्यावर काळजी वाटणारच, पण चिंता मात्र वाटत नाही हं. तसं म्हणशील तर तू माझ्यापासून किंवा मी तुझ्यापासून लांब नाहीच. अगं विचार भावनांमधून आपण जवळच आहोत. तुला आठवतं ना, गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या सर्व विषयावर आपण किती छान गप्पा मारायचो. कथा, काव्य, नाट्य, राजकारण, सामाजिक प्रश्न, कोणतेही क्षेत्र आपण सोडले नाही. मध्येच कॉफी प्यायची, पुन्हा गप्पा सुरू. मतभेदही असायचे, पण तो एक सुसंवादच असायचा. खरंच त्यामुळेच मला तुझी चिंता वगैरे नाही बरं का. डोळे उघडे ठेवूनच जग पाहायचं असतं, सारासार विचार करूनच जगाशी व्यवहार करायचा असतो. भावुकताही व्यवहारावर थोडी पारखून घ्यायची असते. केव्हा कुठे कसे वागायचे हे सावधपण आयुष्यात महत्त्वाचे असते. ढीगभर ज्ञान माहिती असून चालत नाही, महत्त्वाचे असते ते उपयोजन. आपल्या संवादातून हे सावधपण तुला नक्की मिळाले आहे. तू मुलगी आहेस म्हणून मी तुझी काळजी मी मुळीच करणार नाही. तुला व तुझ्या दादाला मी योग्य त्या सवलती आणि शिक्षा सारख्याच केलेल्या तुला नक्की आठवत असतील. तुझे सद्विचारांचे सौंदर्य सदाचाराने आणखीनच खुलणार आहे, यावर माझा विश्वास आहे. संस्कारांची पुंजी आम्हाला मिळाली, ती आम्ही योग्य पद्धतीने जपली आणि काळानुरूप अधिक व्यापक व समृद्धपणे वृद्धिंगत करून तुझ्या सुपूर्त केली. ती तूही तेवढ्याच ताकदीने सांभाळणार हा माझा विश्वास आहे. तू स्वतंत्रपणे राहत आहेस. तुझ्या जीवनातील उज्ज्वल भविष्याची ती पहाट आहे. ही वसंताची चाहूल आहे. हा वसंत फार वेडा असतो ग, हरून हरकून टाकतो माणसाला. तारुण्यातील मौज मस्ती आपली शोभा होणार नाही अशीच करावी, तशी काळजी घ्यावी. बस, हळूहळू तूही माणसे वाचशील. बऱ्या वाईट अनुभवांचे पाठ तुलाही मिळतील. कदाचित तुला एखादा अनुभव मलाही काही नवीन शिकून जाईल. ही अनुभवांची देवाणघेवाण आपल्या मैत्रीत राहणारच. आपल्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी, उज्ज्वल यशासाठी अखंड व अथक प्रयत्नशील राहा. यश तुझेच आहे. आता थांबू का? रात्रीचे दहा वाजलेत. कॉफी प्यायला तू नाहीस. अच्छा, शुभरजनी. तुझी आई.